सर्जा सर्जा कुठला आहे हो?
चाळीसगाव
चाळीसगावचा रोहिणीचा सरकार कुठला
चाळीसगाव
कारगिल आहे?
असं वाटतं आता लगे आपण
काय नाव आहे?
बादल
बाबू कोण म्हणे
कुठला आहे उभे
बैल कुठला आहे हो?
माऊली बैल कुठला आहे? ब आ हा. नाव काय त्याचं नाव काय अरे सरकार गटपाशी इथं सर
कुठला आहे वासरू
साई वासरू साई
साई कुठला आहे
कुठला आहे तो
याच काय गडा मुंबई ना अहो नाही का तो प- निंबाळकर सर ना.
निंबाळकर सर
हां काय नाव आहे त्याचं मैब्या
सेकंडला आणि तुम्ही
अंगत कॅप्टन
सं छत्रपती संभाजीनगर.
एक्सप्रेस कॅप्टन काय नाव आहे याचं? कुठला आहे बैल महाकाल छोटा बकासूर.